अकोला शहरात फायनान्स कंपनीला बनावट सोने देऊन फसवणूक करणाऱ्या टोळीचा खदान पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. मुख्य आरोपी फरार असून 3 जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी 2,37,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. अकोला शहरात फायनान्स कंपन्यांना गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. खदान पोलिसांनी कारवाई करत या टोळीतील 3 आरोपींना अटक केली असून मुख्य सूत्रधार फरार आहे. पोलिसांनी आरोपींकडून 2,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकोला शहरातील मुथूट फायनान्स या कंपनीत बनावट सोने तारण ठेवून कर्ज घेण्याचा हा प्रकार उघडकीस आला आहे. रोहित अशोक गोगटे हा या फसवणुकीचा सूत्रधार असून त्याने आपल्या साथीदारांच्या मदतीने फायनान्स कंपनीला लाखो रुपयांचा गंडा घातला. या टोळीतील आरोपी आशुतोष पारसकर, यश उईके आणि चेतन अवताडे हे बनावट सोने घेऊन विद्यानगर शाखेत कर्ज घेण्यासाठी गेले होते. मात्र फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ते सोने बनावट असल्याचे ओळखले आणि आरोपींना तात्काळ रोखून ठेवले. ब्रांच मॅनेजरने याबाबत खदान पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन 3 जणांना अटक केली. तपासादरम्यान मुख्य आरोपी रोहित गोगटे यांनी यापूर्वीही याच कंपनीत सोने तारण ठेवून कर्ज घेतल्याचे उघड झाले. मात्र आता तो फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली खदान पोलीस निरीक्षक मनोज केदारे, विजय चव्हाण, नितीन मगर आणि रोहित पवार यांनी केली. या घटनेनंतर अकोला शहरातील फायनान्स कंपन्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून पोलीस नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करत आहे. मुख्य आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये मुथूट फायनान्स जी गोल्ड लोन देते त्याचं ऑफिस आहे. तिथून आम्हाला कॉल आला की दोन मुलं त्या ठिकाणी नकली सोनं घेऊन आले आहे व लोन मागत आहे. पोलीस त्या ठिकाणी गेली, त्या दोघा जणांना ताब्यात घेतल्यानंतर तिथं त्या मुथूट फायनान्सच्या तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की सदरचं सोनं नकली आहे व हे आम्हाला लोन मागत आहे. त्या दोन मुलांची विचारपूस केली असता त्यांनी एक आशुतोष पारसकर यांनी त्यांना पाठवल्याचं, हे सोनं पाठवल्याचं त्यांनी सांगितलं. मग तिथल्या बँक अधिकाऱ्यांनी सांगितलं की आशुतोष पारसकर हा आमचा या आधीच त्यांनी लोन उचललेला आहे. मग अधिक माहिती घेतली असता तर आशुतोष पारसकर यांनी त्याच शाखेला नकली सोनं ठेवून 1 लाख रुपये उचलले होते. त्यापैकी 50,000 त्यांनी भरले व त्यांची एक दुसरी जी शाखा आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी तसंच प्रकारचं नकली सोनं, नकली कडं त्या ठिकाणी ठेवून 1,87,000 तिथे सुद्धा त्याचे बाकी आहे. असं बँकेच्या लक्षात आलं की नकली सोनं ठेवून जवळपास 2,37,000 रुपयाची फसवणूक यांनी केलेली आहे. यांच्यासोबत आणखी एक चौथा जो आहे तो त्याच्यामध्ये मिळालेला आहे. आम्ही 3 आरोपींना अटक केलेली आहे. चौथ्या आरोपीचे आमचे शोध सुरू आहे. या गुन्ह्याचा आमचा पुढील तपास सुरू आहे. या तपासामध्ये बँकेची सुद्धा काही इन्व्हॉल्वमेंट आहे का त्या संदर्भात व इतर संदर्भात आमची पुढील प्रक्रिया सुरू आहे.